Salgar येथील BS Patil विद्यालय व विठ्ठलदाजी पाटील महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. पाहूया आमचे STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज पूर्व भागातील सलगरे येथील शेतकऱ्यांच्या मुलांना यशवंत गुणवंत घडविणाऱ्या संस्थेत विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण व गुणगौरव सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्रीमंत तात्या पाटील, माजी मंत्री कर्नाटक राज्य, PNG सराफपेढी सांगलीचे तन्मय गाडगीळ, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर व ग्रामपंचायत सदस्य विजय तात्या पाटील उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून मुख्याध्यापक श्री स्वामी सर यांच्या प्रास्ताविकाने कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष माननीय त्यागराज पाटील यांनी प्रमुख मान्यवरांचे स्वागत करून सत्कार केले. शैक्षणिक वर्षात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सलगरे व बेळंकी येथील पत्रकार बांधवांना सन्मान चिन्ह देऊन त्यांच्या संस्थेच्या वतीने गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना प्रख्यात राष्ट्रीय कीर्तीचे कथाकार श्री बाबासाहेब परीट यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. आपल्या विनोदी शैलीतून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. त्यावेळी ते म्हणाले, शिक्षण हे एक जीवनाचे परिवर्तन करणारे शस्त्र आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी या शस्त्राचा विद्यार्थ्यांनी वापर करावा. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे सर्व संचालक, मुख्याध्यापक श्री स्वामी सर, प्राचार्य श्री मगदुम सर, स्नेहसंमेलन प्रमुख श्री कोरवी सर व श्री साबळे सर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आपल्या मार्मिक व सुंदर आवाजात श्री रोहित कोरे सर यांनी केले. पाहूया या कार्यक्रमात व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
दिवसापूर्वीच मला त्या स्नेह संमेलनाचं आमंत्रण आलं की साहेब, तुम्ही आमच्या स्नेह संमेलनाला हजर राहा असं. आणि मी एक क्षणात सुद्धा विलंब न करता ताबडतोब त्यांना सांगितलं की मी त्या दिवशी येतो आणि ते येण्यामध्ये मला फार आनंद सुद्धा आहे, कारण सलगरचं आणि माझं नातं फार जवळच आहे. आमचं शिनाळचं कुटुंब फार मोठं होतं. भरपूर जवळ 20-25 गावामध्ये आमच्या अगदी जवळचे पाहुणे पै. त्या सगळ्या गावात आमचं अगदी आवडीचं गाव जर पाहुण्यात कुठलं असेल तर त्यावेळी सलगर होतं. कारण सलगरमध्ये आमची आत्या जी होती ती अतिशय प्रेमळ. आम्ही आज एखाद्या माणसाला जर सिंगापूरला घेऊन गेलं तर जेवढा आनंद होत होता, दुबईला टूर काढले तर जेवढा आनंद होत होता, त्याच्यापेक्षाही सलगरला यायचं त्यावेळी म्हणजे आम्हाला फार आनंद असायचा. कारण ती प्रेमळ आत्या, तिथं आंब्याच्या बागा होत्या, दररोज आंबे खायचं, शिकरण खायचं आणि ती प्रेमळ आमची आत्या आपल्या हाताने वाढायची आणि ते अजून मी आमच्या स्मरणात आहे. म्हणून आज इथं हजर राहण्यासाठी तुमच्यामध्ये या संमेलनामध्ये तुमच्याबरोबर मला यायला मिळालं, त्या गोष्टीचा मला अगदी मनोमन मनोमन फार आनंद आज होत आहे.
ST न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मिरज पूर्व भागातील सलगरे या गावात BS Patil विद्यालयाच्या स्नेहसंमेलन आणि वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा असा संयुक्त कार्यक्रम सादर होत असताना या ठिकाणी आपल्या या विद्यालयाच्या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कथाकथनकार माननीय बाबासाहेब परीट सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करणार आहोत. सर नमस्ते.
नमस्कार.
आज महाराष्ट्रामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये प्रत्येक शाळा हायस्कूलमध्ये शालेय जो कार्यक्रम असतो, मग तो गॅदरिंग असो, स्नेहसंमेलन असो, वार्षिक या अशा कार्यक्रमामध्ये आत्ताच्या जमान्यामध्ये एक वेगळा असा माहोल चालू होतो, तो म्हणजे तुमचे डान्स. या कार्यक्रमाला फाटा देऊन या विद्यालयाने एक आगळा वेगळा असा कार्यक्रम आयोजित केला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, बुद्धीमध्ये चालना मिळावी, त्यांच्या विकासामध्ये प्रगती व्हावी, अशा पद्धतीने हा एक कार्यक्रम या विद्यालयाच्या वतीने आयोजित केला आहे. याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय होऊ शकते?
खरं तर सलगरेसारख्या एका अत्यंत दुष्काळी भागातल्या गावामध्ये BS Patil विद्यालय, कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालय या महाविद्यालयाच्या प्रांगणात येताना मला मनस्वी आनंद होतो आहे. कारण एवढा चांगला माहोल आणि विद्यार्थ्यांसाठी एखादी संस्काराची मेजवानी असेल आणि विद्यार्थ्यांसाठी एक आशादायी चित्र निर्माण करण्यासाठी या महाविद्यालयानं चांगला प्रयत्न केला. म्हणजे कथाकथनाच्या निमित्तानं मी महाराष्ट्रभर, देशात, परदेशात फिरतोच, पण या ठिकाणी आल्यानंतर या विद्यार्थ्यांची तळमळ, या विद्यार्थ्यांच्याकडं असणारी शिक्षणाबद्दलची ओढ, ह्या सगळ्या जाणीवा खूप महत्त्वाच्या वाटल्या. इथला सगळा शिक्षक स्टाफ असेल, या महाविद्यालयाच्या प्रशासन व्यवस्था जी आहे अत्यंत उत्तम. म्हणजे शिक्षण कुठं घेतो आहे, म्हणजे खापऱ्याच्या कौलाच्या खाली बसून विद्यार्थी शिकतायत की हायफाय ACच्या रूममध्ये बसून घेत आहेत, याला काही महत्त्व नसतं. ज्या ठिकाणी तो शिकतोय, म्हणजे वडाच्या झाडाचं मूळ जसं खोलवर जातं, जिथं पाणी आहे तिथं शोधत, त्याच पद्धतीनं या ठिकाणी या महाविद्यालयाचा अत्यंत 56 वर्षापूर्वी हे विद्यालय सुरू केलं 1956 साली आणि तदनंतर आज अखेर या विद्यालयाची प्रगती पाहता खूप आनंददायी चित्र मला या ठिकाणी पाहायला मिळालं. कारण विद्यार्थ्यांना प्रेरणा देणं आणि विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या आतला आवाज जागा करणं खूप महत्त्वाचं असतं आणि तो आवाज जागा करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. खरं तर स्वप्न मोठी विद्यार्थ्यांनी बघायला पाहिजेत आणि नुसती नुसती स्वप्न बघून नाही उपयोगाचं. मोठ्या स्वप्नांच्या मुळाला घाम गाळायला शिकलं पाहिजे. जी मुलं मोठी स्वप्न बघतात आणि स्वप्नांच्या मुळाला घाम गाळतात त्याच स्वप्नांना यशामोतेचे तुरे येत असतात आणि ते यशामोतेचे तुरे आलेले पाहण्यासाठी खरं तर आम्ही गावोगावी हा ज्ञानाचा जागर चालू असतो. आज या निमित्तानं मला इथं येता आलं. आदरणीय स्वामी सर असतील, माझे प्रवीण जगताप सर असतील, हा सगळा माझा पत्रकारितेचा सगळा मित्रपरिवार असेल, त्यांच्यामुळं आज इथं सलगऱ्याला येता आलं. मी या सगळ्यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा कधीतरी विद्यार्थ्यांसाठी येण्याचा शब्द देतो. धन्यवाद.
ठीक आहे. तर या ठिकाणी
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.